Guys, welcome to our new vlog. तर आज आहे 4 डिसेंबर, गुरुवार आहे आज. काल मी व्हिडिओ शूट नाही केले कारण काल कोणच अवेलेबल नव्हतं, मी पण कामात होतो. सो आज व्हिडिओ काढतोय मी. तर आज गुरुवारचं स्पेशल आमच्या घरी असतं, दाखवतो मी तुम्हाला. आईची महालक्ष्मीची उपासना चालली. Let me know जर तुमच्या घरी पण चालू असतील तर, आणि असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या वहिनी साहेब बाहेर आले, थोडीशी तब्येत खराब आहे त्यांची, बट ठीक आहे. सर्दी झाली त्यांना, सर्दी. आईचा चाललाय स्वयंपाक. <clears throat> काय भाजी का आज?
वाटाणा.
वेठे नाही, उपवास सोडायचे. सो वाटाणा आणि आज मी मसाले भात करणार आहे, बघूयात. तू कणिक मळ, मी कांदा चिरतो. ट्रायपॉड शोधतोय, बॅगेत आहे का बघू. शूट करायला कोणच नाही आहे, दादा पण दुकानात आहे, वहिनीचं काम चालू आहे. सो ट्रायपॉड लागेल, ट्रायपॉड सापडला. चलो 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 चलो. झाली कापून. आई आता बनवते मसाले भात. जमतात का भाज्या कापायला होय तुम्हाला?
हम्म.
परफेक्ट.
काय चाललंय बघ, मांजर पकडायचं.
काय चाललंय त्याचं? तिथं खाली मांजर आहे आणि ते बघा.
तो कसं हात घालते इकडून इकडून इकडून.
हे आमच्या वहिनी. हाय हाय. तुम्ही आताच बसा, तुम्हाला सर्दी झाली.
ए तो हो, हात लावते.
सोना, हाय सोना.
बघितलंय बघितलंय.
नको ए, पंजा मारते ती दादा जोरात.
नका तरी नका.
पंजा मारते. हा.
अरे तू काय ते दादा गप्प ते कसं करू.
पप्पा कसं करतो? ए दादू नाही, झोपेतच येतो अजून. आत्ताशी उठलाय तो झोपेत ना. गेली माव, ते बघ गेली माव. बारकी कुठे? ए बघा त्याला पुन्हा म्याव. निले आलता कसला चितुरी बघ की. मोबाईल घेतलाय माझा हातात ना आणि व्हिडिओ डिलीट करून टाकलाय.
काय हो?
हो.
कुठे म्याव म्याव कुठे कुठे?
चल ए घरात चल, मच्छर चावते.
नाही चावत.
दादू म्याव कुठे? ए म्याव कुठे?
काय काढते
काय म्याव, तिला कागद भेटलाय. नाही कागद नाही, हे पान आहे, पान याचं. काय
होत आहे.
येतात वा काकू येतात, पाखरागत वाट बघतात तुमची.
कोण मांजर?
हो नुसतं इथं गिरक्या टाकल्या तिथं. हे बघा आली,
अगं आवाज ऐकलं की बाहेरच आली.
कशी आली बघा. याला म्हणतात लॉयल्टी.
सोना I,
आली गाडी आली, मालकीण आली.
मग काय म्याव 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 चाललंय नुसतं.
सोना I I I सोना I I I I. अगं दुसरी आली, मोना पण आली.
ती राव काकू जवळ येत नाही बरं का माझ्या. ही बारकी येते, मोठीचं काय विषय काय माहिती.
मोठी ना, मोठी घाबरती.
बारकी नाही अजिबात, बारकी निडर आहे
गाडीवर येऊन बसा हो.
ती. बारकी मोना आहे ना? होय हो. नाव नव्हतं तिला, आता मोना ठेवले आपण नाव.
किती खुश झालं बघ ना.
अहो हिथंच मागासपासून आम्ही, मी दादा आणि आम्ही इथं बसलोय ना, हिथंच चाललंय त्यांचं.
हा. होय ना?
मग काय
माव माव
होय मला बघ काय झालंय. होय गोल्या, हा गोल्या, काय आहे?
वाल्या बघतोय धराय बारकीला.
काय काय मम्मा, काय तुला काय कशाला तू तुला
गोल्याजी वाकून वाकून पकडतोय ह्याला, हिला हिला.
ही पण मांजरच आहे ना काकू?
नाही नाही, बोका आहे, बोका ठेवला बाय.
हे बोकाय होय.
मांजर कशाला माहिती वाकाला पुन्हा.
चले
मग मोना नको ठेवाय ना, मग मोना नको
होय.
मग काय सोना, चला.
ठेवायला,
हा मोनाच
मग मोना नाही, मोन्या.
मग मोन्या.
हा मोन्या
मोन्या मोन्या, सॉरी, आम्हाला जेंडर पण माहित नव्हतं तिचं काय.
मोन्या मोन्या.
आम्ही मोना मोना करतोय तिला.
बोका ठेवा.
असं गुबगुबीत ठेवायचं.
त्याला करू की आता बोकाच देऊ.
हा, नाही खरंच
हे काय बोकाच आहे हो?
बोका आहे बोका.
पण असं करायचं गुबगुबीत, केस बिस
हो.
दिसत लय भारी.
आज मॅचिंग आहे.
लड्डू वा.
होय लोक कसं काय माहिती
मॅचिंग आहे आज.
चिंगम्या चिंगम्या.
ते बघ व्हिडिओ घेते, ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
कोण आहे दादू, कोण आहे?
कोण रे? ते बघ भूर यायची भूर.
आज नवीन नवीन भेटतंय कोणतरी रोज.
नवीन आहे, नवीन आहे. हा
मी जातो, बाय. तुझा ना आपण
हा,
चले दादा, चल आपण जाऊ,
तुला
टाटा करा, टाटा जा म्हणा, जा.
चल आपण जाऊ दादा.
आपण जाऊया भुरा, आपण घेऊया.
जा दादू. इकडे इकडे. हा कशी पूजा चालली, आई शिरा बनवते आणि हे बघा काय करतोय. काय रे बाबा आले बाबा. शिरा शिरा खातोय आम्ही शिरा. कोणती साखर टाकणार आहे? दोन दोन प्रकारच्या साखर आहेत ना आपल्याकडे.
पांढरी,
कुठले?
ब्राऊन आहे, हिरवी.
ब्राऊन आणि व्हाईट
दोन्ही याचा शिरा करते ना तू?
दोन्ही याचं.
तुमच्याकडे दोन्ही साखर आहेत का बघा, सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
जातो कसं
दादू खेळणं चाललंय काय?
काय मस्त.
मला दे.
हा बघ, फेकून दिलं.
काय केलं? काय झालं?
पप्पांचं वाचन चाललंय बॅकग्राऊंडला. सॉरी, आवाज येईल त्यांचा. दे मला दादू, ए मला दे.
लय भारी खेळत.
फेकून दिलं बघ आता तो. दिलं फेकून बघ.
झटा.
त्याला झनाटाच मारतो बघ की तो. आता गोल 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 फिरेल बघ.
आहा, आहा, आहा. मस्त मस्त, जमतंय जमतंय. हा, दोनदा तीनदा बघतो आणि तिसऱ्यांदा झाड.
झनाटात देऊन टाकतो त्याला.